आपण उमरगा शहरातील सर्व व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना आणि दुकानदारांना विनंती केली. त्यानुसार आपण जे बंद जाहीर केला होता आठ मार्चचा त्या बंदला फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद या व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा त्या व्यापारी महासंघाचं अभिनंदन करतो. हा बंद महाराष्ट्र शासनाला सध्या या संतोष भैया म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांचा जो निग्रहण खून झालेला आहे त्या खुनाला वाचा फोडण्यासाठी जे काही सध्या दोषारोप दाखल केलेले आहेत त्या दोषारोप दाखल केलेल्या सर्वच त्या पूर्ण लोकांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. आणि त्याचबरोबर याचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड नसून याचा मुख्य सूत्रधार हा धनंजय मुंडे मंत्री आहे. ह्या सर्व महाराष्ट्राच्या जनतेचं ठाम मत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला
कोपरगाव सारखा दिरंगाई होऊ नये फाशीला.
महाराष्ट्र शासनाला या कारवाईमध्ये कुठलीही दिरंगाई होऊ नये म्हणून दबाव वाढवावा म्हणून उमरगा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या व सर्व धर्मीयाच्या लोकांनी आजचा हा बंद पुकारलेला आहे. यापूर्वी आम्ही महाराष्ट्र शासनाला वारंवार निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचा कुठलाही काही परिणाम होत नाही म्हणून आज आम्हाला या सर्व लोकांना उमरगा बंद करायची वेळ आलेली आहे. यापुढे सुद्धा कारवाई जर लवकर नाही जर झाली धनंजय मुंडेला सहारोपी जर नाही केलं प्रशांत कोरटकर जे छत्रपती संभा शिवाजी महाराजाबद्दल आणि संभाजी महाराजाबद्दल जे वाईट बोलला त्याला जर अटक नाही झाली आणि त्या राहुल सोलापूरकरला जर अटक नाही झाली तर हा उद्रेक हा शंभर टक्के आणि मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे याची दखल महाराष्ट्र शासनाने घ्यायला पाहिजे. आणि या सामान्य जनतेचं सगळं जे काही म्हणणं आहे गाराणे आहे माननीय मुख्यमंत्र्यांना ऐकून सगळं कारवाई जे झालेली आहे संतोष भैयाच्या या क्रूर हत्येमध्ये ती फास्ट ट्रॅकने कारवाई व्हायला पाहिजे अशी या तमाम उमरगावासियांची मागणी आहे. या बंदमध्ये सर्व लोक सामील झालेले आहेत त्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार आणि धन्यवाद.